सर्व महापुरुषांना माझं अभिवादन, सर्व राष्ट्रमातांना माझं अभिवादन. आज प्रबुद्ध रंगभूमीच्या 46व्या वर्धापन दिनानिमित्त ज्यांना आपण मानाचा महात्मा फुले फेटा प्रदान केला त्या वंदनीय शिव भीमशाहिरा सीमाताई पाटील आणि खरं तर प्रबोधन या क्षेत्राचे जादूगार म्हणता येईल असे जॉली दादा दयानंदजी, खरं प्रबुद्ध रंगभूमीच्यासाठी जीवाचं रान करणारे आमचे संजय सायरे, संगीता नानी, अखिल भारतीय प्रबुद्ध नाट्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड, बुद्धविहार कृती समितीचे अष्टप्रधान मंडळाचे अध्यक्ष अशोकराव गायकवाड आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, लढणारा आपल्या सामर्थ्याने इतिहास घडवत असतो. लढणारा आपल्या सामर्थ्याने इतिहास घडवत असतो आणि बेईमान लेखणीने खोटा इतिहास लिहित असतो. दलित रंगभूमीची सुरुवात टेक्सासने केली. बुद्धरूपासमोर सांगतोय, साक्षीदार देखील आहे. जे मी जर का नसतो, ज्यांचं नाटककार म्हणून नाव सुद्धा आलं नसतं, असं भिशी शिंदेचं नाव अगोदर, ज्या रामनाथ चव्हाणला मी नाटककार म्हणून घडवलं त्याचं नाव अगोदर, ज्यांनी मी दलित रंगभूमीचा नाही असं म्हटलं त्या प्रेमानंद गजवीचं नाव अगोदर, दलित रंगभूमी मला मान्य नाही असं म्हणणाऱ्या दत्ता भळगटचं नाव अगोदर, आणि ज्यांनी ही रंगभूमी निर्माण केली, रंगभूमीला दिशा दिली, रंगभूमीच्या टीकाकारांना गारद केलं, प्रस्थापितांच्या छातीमध्ये धडकी भरवली, त्या टेक्सासचं नाव मात्र कुठंतरी नंतर. हे असे बेईमान लोक जे लेखणीने खोटा इतिहास लिहितात त्यातला हा प्रकार आहे. मी यासाठी सांगितलं की लोकांना माहिती झालं पाहिजे की दलित रंगभूमी हा शब्द देखील मी निर्माण केलेला. आता मी म्हणण्याचा अर्थ नाही, पण सांगावं लागतंय. ते माझे दोन सहकारी इथं आहेत जुने त्या काळातले.
आणि हे सगळं केल्यानंतर रिकाम टेकडे लोक इकडं तिकडं जातात, हांजे हांजे करतात, माझं लिहा माझं लिहा म्हणून त्यांची नावं इकडं तिकडे येतात. पण लक्षात घ्या, दलित रंगभूमीचा इतिहास जेव्हा खरा लिहिला जाईल तेव्हा तिथं टेक्सास आणि टेक्सासच असणार आहे. आता प्रबुद्ध रंगभूमी, प्रबुद्ध रंगभूमीच्या मध्ये कोण आहे आता सांगू शकतो कोण? तुम प्रेमानंदजी नाही नाही मी प्रबुद्ध रंगभूमीचा आहे बरं का. सांगू शकतो दत्ता भगत मी प्रबुद्ध रंगभूमीचा आहे. हां, प्रकाश त्रिभुवन बरोबर आहे, ते पहिले चळवळीचे होते, आत्ताही चळवळीचे आहेत, पण बाकीचे म्हणू शकतात का? म्हणून खरा इतिहास लोकांच्या समोर येतोच. लबाडांनी कितीही काय कोलेकोई केली ना तर ते तात्पुरते असते आणि सत्य हे सत्य असतं, ते लपत नसतं. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. खरं म्हटलं तर जेव्हा मी ऐकलं ते गाणं, दोनच राजे इथं झाले कोकणच्या भूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, जगात सर्वात मोठा आनंदी मी होतो. कारण की आंबेडकरी चळवळीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पेरणारा हा टेक्सास आहे. पोस्टरवर पहिल्यांदा फोटो लावणारा टेक्सास आहे. जय शिवराय जय भीम म्हणणारा टेक्सास आहे. आणि 80 सालापासून मी जे पेरत होतो ते आज उगवलेलं जेव्हा दिसलं तेव्हा खरं मला फार आनंद झाला. सीमाताई, खरं तुमच्या म्हणजे तुम्हाला आम्ही मानाचा फेटा दिला, खरं आम्ही धन्य झालो. तुम्ही इतक्या महान आहात खरं म्हटलं तर, आणि तुम्हाला या सर्व महामातांचा आशीर्वाद आहे. जेव्हा कीर्तिपाल म्हणाले की मी तुम्हाला जिजाऊंच्या रूपात पाहतो, मी तुम्हाला सावित्रीमाईच्या रूपात पाहतो, मी तुम्हाला रमाई मातेच्या रूपात पाहतो, ही किमया जी आहे ना ती तुमच्याकडे जी आहे, जी निसर्गाने दिलेली आहे, म्हणून तुम्ही धन्य आहात. आणि आम्ही तुम्हाला सन्मान तुमचा केला, आम्ही धन्य आहोत. तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज नाही, पण खरोखर यापुढे यश आणि यशच असणार आहे. ते महाराष्ट्रापुरते लिमिटेड नसणार आहे, भारतापुरते नसणार आहे, जगात ते पसरणार आहे. एवढं मी या संदर्भात आपणास मनोकामना देतो.
प्रत्येकजण सांगताना हे बोलतो की मी RSSचा विरोधक आहे. म्हणजे जो सांगतो कोणी की नाही RSSच्या विरोधात मी आहे, तो जो सांगतो ना, जर तो देव मानत असेल ना, तो 100% तो RSSवाला आहे. त्याला RSSच्या विरुद्ध बोलण्याचं काहीही त्याला अधिकारच नाही आहे. जो देव मानतो तो देवळात जातो, जो पुजाऱ्या ब्राह्मण पुजाऱ्यासमोर झुकतो, ब्राह्मण पुजाऱ्याकडून मुहूर्त काढतो, पूजा अर्चा करतो, ब्राह्मणाचा पूर्णपणे गुलाम होतो. RSSला काय पाहिजे? RSSला हेच पाहिजे, या देशातल्या प्रत्येकाने RSSचा गुलाम झालं पाहिजे. मग तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, तुम्ही RSSचे गुलाम आहात की नाही? RSSच्या विरुद्ध लढताना तुम्ही रामाबद्दल झाकून ठेवू शकत नाही, कृष्णाबद्दल तर तुमचं मत झाकून ठेवू शकत नाही. खरं म्हटलं तर राम आणि कृष्ण हे मराठा बांधवांच्या, OBC बांधवांच्या मनात घट्ट बसलेलं आहे. त्यांना असं वाटतं आम्ही क्षत्रिय आहोत. त्यांना कुठं माहिती आहे की राम कुठे क्षत्रिय होता, कृष्ण कुठे क्षत्रिय होता. आता राजा झाला, राम म्हणजे झालं का? तर मी अनेकदा सांगितलेलं आहे जॉली दादा, तुमच्यासाठी मी सांगतोय की राम हा दशरथाचा मुलगा नाहीये. लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे दशरथाची मुलं नाही आहेत. दशरथाला मुलं होत नव्हती म्हणून पुत्र कामेष्टी यज्ञ केला गेला. पुत्र कामेष्टी यज्ञामध्ये गोसावडे ऋषीमुनी होते आणि त्यांच्यामुळे हे सगळे जन्माला आलेत. ब्राह्मणाची अवलाद आहे ते. राम हे ब्राह्मणाची अवलाद आहे, तो क्षत्रिय नाही आहे. बरं, अजून मराठा बांधवांना हे माहीत नाही की रामाने त्यांच्या विरुद्ध केलेलं आहे ना. रामाने शंभूकाला का मारलं की तो ज्ञानार्जन करत होता, तो शूद्र होता. म्हणजे स्वतःला बुद्धिमान समजणारे आंबेडकरी चळवळीतले सुद्धा हे समजून गेले की शूद्र म्हणजे महार, मांग, चांभारच. अरे शूद्र म्हणजे मराठा, माळी, धनगर, तेली, तांबोळी सगळे OBC.
हे शूद्र होते. आणि रामाने त्यांच्या प्रतिनिधीचा मुडदा पाडला. का मुडदा पाडला? की तो शिकत होता, प्रगती करत होता, ब्राह्मणाच्या पोटावर पाय देत होता, ब्राह्मणी धर्म नष्ट करत होता. आणि राम तर ब्राह्मणांचा गुलाम होता. राम म्हणून ते राज्य चालवत होता आणि म्हणून त्यांनी शंभूकाला मारलं. शंभूक हा मराठ्यापासून सगळ्यांचा प्रतिनिधी आहे, हे आमच्या बांधवांच्या लक्षात येत नाही. आता कृष्ण तो शिवाजी सावंत नावाचा लेखक होता. आम्ही आणि जगन्नाथ गुंजाळ एकत्र व्यायाम करायचो फर्ग्युसन कॉलेजला. आता मी पॉप्युलर होतो, अनेक लोक ओळखायचे, हात करायचं, पण त्यांची नावं कोणाला काय माहीत असतं. एकदा तो मला भेटला, म्हणलं काय रे टेक्सास, तू ओळख देत नाहीस? मी ह्याला विचारलो, कोण आहे रे बाबा? अरे तो शिवाजी सावंत आहे, तो मोठा लेखक आहे, जागतिक कीर्तीचा लेखक, याने मला सांगितलं. बरं, तो मला जेवायला घेऊन गेला आणि मला, मी कृष्णावर कादंबरी लिहितोय. म्हटलं खरं लिहिणार का? म्हटलं का? म्हणलं बघ आपण चर्चा करूया, माझे मुद्दे जर का तू खोडून काढले तर तू म्हणशील तो कृष्ण मला मान्य आहे, आणि तुझे मुद्दे जर का मी खोडून काढले तर मी म्हणतो कृष्ण लिहिला पाहिजे. हो म्हणे. मला देववचन, मला हे मर्दाचं वचन समजतो, कारण मराठा हे मर्दाचं वचन वगैरे असं म्हणण्यात मोठा धन्यता मानत असं. म्हणलं पहा, राम आणि कृष्ण ऐतिहासिक नाही आहेत, ते काल्पनिक आहेत. वास्तवतेचा त्यांचा इतिहासाचा कुठलाही पुरावा नाही, ते काल्पनिक पुरुष आहेत. पण त्यांच्या नावावर जी व्यवस्था निर्माण केली गेली त्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला आम्हाला गुलाम ठेवण्यात आला. मला तुमचे वडील किती शिकलेत? तो म्हणाला चौथी. म्हणलं बघा तुम्ही मराठा, तुमचे वडील चौथी शिकले, मी म्हार, माझे वडील चौथी शिकले, माळी, धनगर, तेली, तांबळे चौथी पुढे गेले नाहीत. मी माझ्या ब्राह्मण मित्रांना विचारतो, तुझे वडील किती शिकलेत? कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर, वकील, मामलेदार. म्हणलं हा फरक कशामुळं? हा फरक कृष्णामुळे. कृष्णाने ब्राह्मणाचं हित पाहिलं, मराठ्यापासून सगळ्यांचं वाटोळं केलं, म्हणून कृष्ण हा केवळ म्हारा मांगाचा शत्रू नाही, तर तो मराठ्यापासून सगळ्या ओबीसीचा शत्रू आहे. बोल.
बराच वेळ विचार केला आणि म्हणाला, टेक्सास, मला तुझे मुद्दे फोडता येत नाही. म्हणजे राम आणि कृष्णांनी आपल्या सगळ्यांचं वाटोळ केलेलं आहे. मराठा स्वतःला कृष्णाची अवलाद समजतो, रामाची अवलाद समजतो. अरे जोपर्यंत मराठा बांधव ब्राह्मणाच्या गुलामीत अडकलेला आहे तोपर्यंत समतेची चळवळ यशस्वी होणारच नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक पण केला पाहिजे की सर्वात अगोदर मराठा बांधवांना ब्राह्मणाच्या गुलामीतून बाहेर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी वाटतं ते करा. आपल्याला खोटं सांगितण्यात आलेलं आहे, त्यासाठी खोटा इतिहासही लिहिलेला आहे. धनंजय इक्कीर नावाचा बदमाश, ब्राह्मण नाही पण ब्राह्मणवादी, त्यांनी चरित्रामध्ये लिहिलंय की ब्राह्मण नावाच्या आंबेडकर गुरुजींनी बाबासाहेबांना आपलं आडनाव दिलं, खायचा डबा दिला, प्रोत्साहन दिलं, म्हणून बाबासाहेब मोठे झाले. खोटं लिहिलं त्यांनी. असं लिहिलं, एक केळुसकर गुरुजी होते, त्यांनी बाबासाहेबांचा सत्कार केला, त्यांनी बाबासाहेबांना बुद्धाचं चरित्र वाचायला दिलं, सयाजीरावांकडे मदत मिळवून दिली, शाहू महाराजांकडून मदत मिळवून दिली, पण त्यांनी त्या केळुसकर गुरुजीची जात सांगितली नाही. त्या केळुसकर गुरुजीची जात मराठा. मराठा शिक्षकाने बाबासाहेबांचा सत्कार केला, बुद्धाचं चरित्र वाचायला दिलं, म्हणून बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्याच शिक्षकाने सयाजीरावांकडून मदत मागून दिली, शाहू महाराजांकडून मदत मागून दिली, तेव्हा बाबासाहेब इतके परदेशात गेले, महान बुद्धिवान झाले आणि म्हणून संविधान लिहू शकले सगळ्या देशाच्या कल्याणास. हे कल्याण करणारा कोण आहे? एक मराठा शिक्षक आहे. त्या शिक्षकाची मराठा जात ह्या कपटी धनंजय किरांनी लिहिलेले नाही. आणि म्हणून आपल्या लोकांना असं वाटायला लागलं, अरे आंबेडकर गुरुजी, आंबेडकरजी ब्राह्मण, ब्राह्मणांनी आपल्यावर उपकार केलेत. ब्राह्मणां जे नालायक आहे, जे आपल्यावर अत्याचार करतात त्यांना उपकार करते म्हणायला लागले, आणि जे मराठा आपल्यासाठी आपल्यावर उपकार करणारे आहेत त्यांना दुष्ट म्हणायला लागले. हे जे झालंय आता ते थांबलं पाहिजे. अजूनही बऱ्याचशा लोकांना ब्राह्मण आपला वाटतोय, मराठा करतो ना अन्याय करतो, पण मराठा म्हणजे थोरला भाऊ बघा ना, धाकट्या भावानं मारत असतो ना. आपण समजून घेतलं पाहिजे तो का मारतो. त्याच्या डोक्यामध्ये ब्राह्मणांनी विष पेरलेले जाते, त्याचं ते विष बाहेर काढणं आपलं काम आहे. जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत आपली चळवळ यशस्वी होऊ शकत नाही. वेळ फार झालेला आहे आणि आपण इतका वेळ साथ दिली त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचे आभार मानतो. म्हणजे आभार प्रदर्शन कुमार आहेर करणार आहे, पण मी माझ्या वतीने तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि
दीक्षाभूमीचा आणि धम्मभूमीचा पंढरीचा संदर्भ सांगा.
आता एक मुद्दा जो आहे की रमाई आजारी असताना त्या म्हणायच्या की मला न्या, पंढरपूरला न्या. तर बाबासाहेब म्हणायचे थांब, तुझ्यासाठी मी नवी पंढरी बांधली. आणि खरं म्हटलं तर दीक्षाभूमी कधी तिथं म्हटलं जाते का ही रमाईची पंढरी म्हणून? नाही. पंढरपूरचा विषय सुद्धा बाबासाहेबांनी इथं काढला की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्धच आहे, मी सिद्ध करून दाखवीन, इथं काढला. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना आम्ही दाव्याने सांगतो की हीच ती दुसरी रमाईची पंढरी हीच. आणि रमाईच्या पंढरीमध्ये सीमाताईंचा सत्कार झाला, बहुमान झाला, रमाईच्या पंढरीमध्ये झालेला आहे, हे कोणी विसरू नये. धन्यवाद.